Durga's किचनमध्ये पुरणपोळीसोबत जी आमटी खाल्ली जाते ना, आज ती आमटी आपण करणार आहेत. यालाच Katachi Aamti, पुरणपोळीची आमटी, हरभऱ्याच्या डाळीची आमटी किंवा यालाच ना येळवण्याची आमटी असंही म्हटलं जातं. चला तर ही पारंपरिक रेसिपी कमी साहित्यात झटपट बनवूयात आपण. या ठिकाणी मी ना एक ग्लास ना हरभऱ्याची डाळ घेतली होती, त्याला 3 ग्लास पाणी घातलं. लहान आचेवर हे कुकर ठेवलं, त्याच्या 5-6 शिट्ट्या काढल्या होत्या. जेव्हा शिट्ट्या संपल्या ना तेव्हा ते ही डाळ आपण पुरणाच्या चाळणीवर ओतून घेतली होती आणि ते जे पाणी खाली राहील ना ते पाणी म्हणजे हे डाळीचं पाणी आहे. ह्या डाळीमध्ये मी अर्धा कप ना डाळ घेऊन तेही खिसून घातली होती किंवा मिक्सरवर ग्राइंड करूनही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. या ठिकाणी 2 मोठे डाव ना मी सूर्यफुलाचं तेल घेतलं होतं, त्यात 1 चमचा जिरे मोहरी आणि 1 चमचाभर या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट घातली. या ठिकाणी अर्धा खोबरा आहे खोबऱ्याचं, त्याला ना मिक्सरवर ओबडधोबड आपण वाटून घेतलेला आहे, जास्त फाईन पेस्ट नाही करायची. या ठिकाणी फ्रेश 3-4 कढीपत्त्याचे दांडी आपण या ठिकाणी घालणार आहेत, याचा फ्लेवर खूप सुंदर येतो. या ठिकाणी 1.5 चमचाभर आपण मीठ घालणार आहेत, अर्धा चमचा हळद आणि 3 ते 4 चमचे घरगुती काळा मसाला. हा काळा मसाला माझ्या आई बनवते, अप्रतिम असा काळा मसाला आहे. हा जर मसाला घातला ना याच्यासोबत दुसरा कुठलाही मसाला या ठिकाणी जात नाही. फक्त अर्धा चमचा मी या ठिकाणी ना गरम मसाला घालणार आहे. याला छानसं हलवून घेतलं, तेल सुटायला लागलं याला की याच्यामध्ये ना एक हँडफुल आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहेत. छानसा आपला मसाला खरपूस झाला की याच्यामध्ये 1 वाटीभर आपण साधं नॉर्मल पाणी घालणार आहेत आणि हा मसाला त्या पाण्यामध्ये छानसा उकळून घेणार आहेत, जेणेकरून त्याला वरती तेल सुटेल. एकदम सुंदर असा हे कलर दिसत आहे, टेम्पटिंग दिसत आहे. आता या स्टेजला ना आपण ना हे पुरणाचं पाणी घालणार आहे. पुरणाचं पाणी ना 2 स्टेजमध्ये आपण घालणार आहेत, एकदमच नाही घालणार. एका पुरणाच्या पाण्याला उकळी आली की मग राहिलेलं दुसरं पाणी आपण याच्यामध्ये ओतणार आहेत. हे पहा, आता याला छानशी उकळी येऊन गेलेली आहे. आता राहिलेलं पाणीही आपण याच्यामध्ये घालूत. एकदम मंद आचेवर हे सगळी प्रोसेस करायची आहे, कारण आपल्याला याच्यावरचा तेलाचा तवंग जाऊ द्यायचा नाही. आता या ठिकाणी 2 कप ना आपण कोमट पाणी घालणार आहे. थंड पाणी आता या ठिकाणी नाही घालणार, आपण कोमट पाणी घालणार आहेत. म्हणजे टोटल कमीत कमी ही 1 लिटरची आमटी आहे. 1 लिटरचं साहित्य मी तुम्हाला सांगत आहे या ठिकाणी. आणि अशीच मंद आचेवर ही पुरणाची आमटी उकळू द्यायची, अप्रतिम लागते. वास, आहा, वास तर खूप सुंदर येत आहे. याचा कलरही अप्रतिम झाला आहे. ही आमटी तुम्ही चिकट भातासोबत, चपातीसोबत कुस्करून एकदम मस्तपणे खाऊ शकता. पुरणपोळी असावंच असं काही नाही, ही आमटी तुम्ही केव्हाही करू शकता. इझी आहे, सिम्पल आहे, झटपट बनते. साध्या तुरीच्या डाळीचं वरण करण्याच्या ऐवजी ही आमटी जरी केली तरी काहीतरी वेगळं, नवीन, टेम्पटिंग आणि एकदम चवदार अशी रेसिपी बनेल. ही अगदी पारंपरिक पद्धतीची आहे आणि कमी साहित्यातली आहे, त्याच्यामुळे तुम्ही नेहमी बनवू शकता. आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.